गणपती बाप्पा मोरया, मोरया.
तू मला खूप आवडतोस, मी तुझ्या रोज रील बघते.
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललोय चिंतामणीचं आगमन आहे, 31 तारीख आहे आणि जरा उशीर झालाय. मस्तपैकी केसरीचं कापून आलोय, म्हणजे 2 दिवस पहिलेच कापले, आगमनाला जायचंय म्हणून. तर हर्षितची वाट बघत होतो, तर हर्षित पण आलाय, आता खाली जातो. बंटी आहे, आज PM नाही आहे, बाकीचे आपली पोरं असतात तीच आहेत सगळे, यश बीस सगळीजणं. आणि गॉगल बघू शकता, PMचाच आहे, माझ्याकडे राहिलाय म्हणून घातला. चला तर ह्यो पण घेऊन जाऊया, जरा भारी वाटतंय ना म्हणून.
कुठे मग?
आजचा दौरा आमचा गणपतीचा चिंतामणी.
हा का?
हा का, बरं नाही वाटत आहे तरी चाललोय. सकाळपासून काय होतंय ते माझं मला माहिती आहे.
हा.
काहीतरी झालंय, गोळ्या बिळ्या खाऊन चाललंय. हे बघा जेवायला येते नुसते इकडे. काय हा खा खा, त्याला सोडलंय पोराला, स्वतः इथं तगलते नुसता मटण. उपास बिपास काय असतात का नाही? यो बघ आमचा काला, हिने पिवला पाणी टाकलं इथं. तुला यायचंय, यायचंय तुला? चल भाऊ मागे हो. ए तम पाय दिला आता नको, काहीतरी बोलायचंय, बोल.
1 2 3 4 5 6 7 8 2 3 4 5 6 7 8 3 4 5 6 7 8 4 5 6 7 8 5 6 7 8 6 7 8 7 8 8.
हे बघा याच्या मुले लेट झालाय, नंतर माझ्यावर टाकू नका याची चप्पल शिवायची म्हणून.
ठीक आहे रे, पहिल्यांदा लेट झाला तर बोलून दाखवलं तरी सगळे.
<laughs> पहिल्यांदा नाही लेट झालंय, पहिल्यांदा लेट नाही झालंय, चला आलोय चिंचपोकलीला.
पहिल्यांदाच लेट झालाय माझ्यामुळे, पहिल्यांदाच लेट झालाय माझ्यामुळे.
ओरड गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा
मोरया, मोरया. या वर्षी आला इथे, पुढच्या वर्षी गणपती आले. काय VIP entry पाहिजे ना.
जय शिवाजी. यांना समजलं वाटतं मी येतोय. बघा गर्दी बघा. गाईज, आम्ही पोहोचलो इकडे. गर्दी बघा बाबा बाबा बाबा. अजून गणपती पण नाही आला. गर्दी बघा.
आपण आले म्हणून, आपण आले म्हणून. पण कोणाला सांगायचं नाही, खरं वाटेल.
नको रे. नको, चला बॅक टू पॅव्हेलियन व्हायची वारी आहे.
आज माझे Thank you so much.
कसं वाटलं आतमध्ये जाऊन? Guys, कसं वाटलं, कसं वाटलं आतमध्ये जाऊन?
एकदम मस्त.
बॅक टू पॅव्हेलियन बोलतो. बॅक टू पॅव्हेलियन लय बेकार ना. नको गेलाय, नको. चाललो घरी. मोरया. बंटीच. अरे काय? ए, आलो ना आता, आता दाबतील. जायला मोबाईल पकडायच्या वांद्यात रे.
हे काल पलतात सगळी. आई ग.
काय इथे सगळी जरा पलतात यांना पोका
काय झालं काय? अरे पलापल झाली नुसती.
अरे काय माहिती गर्दी असेल म्हणून सगळ्यांना दांडू दिले असेल, दांडू.
काय हे बघा, जय जवानवाले आले तिकडे.
आपण पुढे जाऊ ना जेव्हा आपण ये आई, देव बाप्पा आले.
आणि गणपती आले यायला नाही, इथे 4 ते 5 तास लागणार. त्यापेक्षा आम्ही चाललो आता घरी जातो, कारण की इथं गणपती आला तरी हे लावतील आणि इकडनं आम्हाला हाकलतील, एवढी गॅरंटी आहे.
आणि मी काय सांगतो, हलके दिलवाले त्यांनी खरोखर सांगतो, नका येऊ.
नका येऊ.
भांडी भांडी तुमची साफ होतील.
आम्ही इथं जरळ नाचलो, त्या गर्दीमुळे घाम फुटला ना एवढा बेकार. जास्त पण नाचलो नाही, जास्त नाचलो असतो ना दवाखान्यात उचलून न्यायला.
100%.
न्यायला तर न्यायला लागला असता.
मला पण.
बँडेज झालं असतं 2 दिवस.
बँडेज.
हा, आणि एक 20ची गोळी.
टेन्शन नाही.
तिथं दुकान आहे, शॉप, मस्त चपली जमा करून नेणार आहे आता बंटी. नायकी आहे, स्पार्क आहे, अजून तिकडे दोन तीन, तिथे दोन तीन, लय चपली आहेत. बंटी विकायला नेतो का दुकानात विकायला?
यायचे असेल फक्त 100चे 3.
100च्या तीन, तिन्हीच्या तिन्ही वेगवेगळ्या,
सगळे वेगवेगळे भाई, फंकी फंकी, बाकी काय नाही. सगळे इम्पोर्टेड.
तिन्हीच्या तिन्ही वेगळ्या का?
हे बघा, ही चप्पल पण उलटी आणि आमचे सगळे नशीब पण उलटे.
हे बघा गाईस, तो जय जवान वाले सगळे आलेले आहेत. जय जवान वाले आज 9 ते 10 लावणार आहेत वाटतं. 11. हे भाई मी घेतले आणि घेऊन चाललाय. हे दाखव जरा, 2 मिनिटं दाखव, 2 मिनिटं दाखव फक्त. ए एक नाही, एक नाही, एक नाही. चांगल्या मनाने दिली असती ना, हे नसतं झालं. दाखव आता.
वाईट मनाने जा.
वाईट मनाने खाऊ दे. चले चले म्हणते लगेच आणू का?
नाचा ना.
मेरे सीने में श्रीराम. ए, मेरे सीने. तर आई चला आता आम्ही निघतोय आणि आम्हाला इकडे वरली नाही काय वरलीत ना, वरलीचा भाई भेटलाय. अय, भाई आहे ना इकडचा. लपडा थांब ना, लपडा झाला तर बोल येशील ना. आणि माझ्या आधी पळाला तर लक्षात ठेव, तू भाई आहेस, भाईला असं बोलतात काय? इज्जत बिज्जत आहे का नाही? याला बघ, आमच्यातला कोण काय बोलतोय का? ह्यो आमच्या इकडचा भाई आहे, सस्ता नाही टॉपचा आहे, एडिडास ब्रँडचा आहे, अँबॅसिडर आहे.
आडीबास.
आडी बाय हा.
आडीबास.
तर गाईज घरी आलोय आणि फ्रेश बीच झालो मस्तपैकी. आणि आज आमच्या डोंबिवलीचा महाराजा त्यांचं पण आगमन आहे, तर आता तिकडे चाललोय. आता बघूया तिकडे तर मजा येईल, लवलीवाले असतील तर नाचायला पण भेटेल असं वाटतंय, तर जाऊनच समजेल. तर चला आता जाऊया पहिले तिकडे बघूया. बोल काय बोलायचं?
तुम्हाला खूप आवडतोस, मी तुझ्या रोज रील बघते.
Thank you, thank you. अजून काय बोलायचं आहे का?
स्वर्गात पण ते सुख मिळणार नाही, ते तुझ्या चरणाशी आहे. कितीही मोठी समस्या असू दे, डोंबिवलीचा महाराजा तुझ्या नावातच समाधान आहे. बोला डोंबिवलीच्या महाराजाचा विजय असो.
ए बाबा बाबा भाई, ब्लॉग चालू केल्यावर काय ना काय होत. काय बोलतो ऋषी? थोडे पैसे जास्त दिले असते. दुसरा चान्स दिला. चला बघूया दुसरा चान्स. यो पण तसाच आहे. ए भाई, ए भाई, अरे भाई, खाली कुठे आहे? ए, इकडे. ए, जा, बेडकी, पल. ए. मम्मी, ब्लॉग चालू केल्यावर काय ना काय होता का, कंटेंट भेटतो आपल्याला कसा पण. तिसरा ट्राय द्यायचाय का त्यांना? दोन झाले. तर चला काय, हा ब्लॉग इथंच एंड करूया. मी नाचलोच ना तिकडे, कारण की एवढी मज्जा नव्हती वाटत मला तिकडे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि गणपती आल्यावर आम्ही लालबागला परत जाणार आहे आणि टायमाला दगडूशेठला पण जाणार आहे. अजूनपर्यंत कधीच गेलो नाही पुण्याला तिकडे दगडूशेठच्या इथे. तर यावर्षी बघूया, जाऊया गणपतीमध्येच, 5 दिवसाचे झाले तर असं इच्छा आहे माझी. पण आता मित्र आले तर जाईन, नाही तर नाही. चला बाय.